नमस्कार, आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या बदलीची चर्चा सुरू असतानाच सृष्टी शेळके यांनी आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी महापालिका आयुक्त पदाची सूत्रे स्वीकारली. तर महापालिका अतिरिक्त आयुक्त एक, दोन आणि तीन या महत्त्वाच्या पदावर अनुक्रमे दुर्गा भोर, आर्या घारे आणि कृतिक मातेरे यांची वर्णी लागली. महापालिकेतील महत्त्वाच्या पदांची जबाबदारी स्वीकारताच या सर्व तरुणांनी आयुक्त शेखर सिंह यांच्यासोबत शहरातील वाहतूक व्यवस्था, आरोग्य, शिक्षण त्याचबरोबर महिलांच्या प्रश्नावर चर्चा करत शहरातील विकास कामांचा देखील आढावा घेतला. विशेष म्हणजे आयुक्त शेखर सिंह यांनी देखील सर्व विषयांची अभ्यासपूर्ण माहिती दिली. पदभार सोहळा प्रतिकात्मक दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेतील या पदभार सोहळ्याची चर्चा वाऱ्यासारखी शहरभर पसरली. मात्र महापालिकेतील महत्त्वाच्या पदी रुजू झालेले हे सर्व तरुण तरुणी कोणी अधिकारी नसून पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य सुशिक्षित तरुण आहेत आणि यांना देण्यात आलेला पदभार हा प्रतिकात्मक स्वरूपाचा होता, हे आयुक्त सिंग यांनी स्पष्ट करत राष्ट्रीय मतदार दिवस आणि आज असलेल्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत आयुक्त शेखर सिंग यांनी तरुणांना प्रशासनातील कामकाजाची माहिती व्हावी आणि प्रजासत्ताक या शब्दाचं महत्त्व देखील अनुभवता यावं यासाठी शहरातील नवमतदार तरुणांची प्रातिनिधिक स्वरूपात निवड करून त्यांना मतदानाच्या हक्काची माहिती देण्याबरोबरच नवमतदारांचा सन्मान करण्याच्या हेतूने हा उपक्रम घेत त्यांना एक दिवसाचा प्रतिकात्मक अधिकारी केल्याचं आयुक्त म्हणाले. आयुक्तांनी घेतलेल्या या अनोख्या उपक्रमामुळे तरुणांना आनंद तर झालाच, त्याचबरोबर कोणत्याही सरकारी यंत्रणेला धोरणात्मक निर्णय घेताना किती अडथळे येतात आणि त्यावर सखोल अभ्यास करून त्या कशा सोडवल्या जातात याचा अनुभव घेता आल्याचं सांगत समाधान व्यक्त केलं.
आपल्या संविधान हे एकमेव असं संविधान आहे की एकशे चाळीस कोटी सर्व नागरिकांना गुण्यागोविंदाने राहण्यासाठी आणि एक अ, त्यांना प्रत्येक.
अ, आज सरांना भेटून खूप छान वाटलं. खरं तर आज प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संविधान आपल्या सगळ्यांना लागू झालं होतं आणि माझे बरेच काही प्रश्न होते ते मी सरांना विचारले आणि सरांनी खूप छान पद्धतीने प्रत्येक माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. अ, बऱ्याच गोष्टी सरांनी सांगितल्या आणि त्यांच्या बोलण्यातूनच ते कळत होतं की अ, बऱ्याच गोष्टी जेव्हा लागू होतात सिटीजला, पिंपरी चिंचवडला, तेव्हा ते लागू करण्यासाठी प्रत्येक लोकांचं मत घेणं, विरोध व आपल्याला मिळणं, ह्या सगळ्या गोष्टीतून जाऊन एक फायनल डिसिजन घेणं हे खरंच खूप अवघड आहे. कारण सगळ्यांचं मन राखता राखता अ, सगळे डिसिजन्स आपल्याला घ्यायचे असतात आणि ते प्रेशर त्यांच्या बोलण्यातनं पण कळत होतं. सरांशी बोलून भेटून खूप छान वाटलं. ॲक्च्युली खूप इन्स्पायरिंग होती.
शहरामध्ये काही काही तरतुदी पण अशा आहेत की होत नाही आहेत. त्याचंही त्यांनी उत्तर दिलं की का होऊ शकत नाही, म्हणजे जे आहे ते स्पष्ट ते शब्दामध्ये बोलले. त्याच प्रमाणामध्ये
मग तुम्ही काय सुचवलं त्यांना की काय अर्ज आज ते कर्मचारी त्यांच्यानंतर
माझे काही प्रश्न होते. आपण पाहिलं की पिंपरी चिंचवड शहर आपण पाहिलं आणि पुणे शहर पाहिलं. पब्लिक टॉयलेट्स हायवेवरती नाही आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये. त्याचप्रमाणे M I D C area आहे साडेतीन हजार किलोमीटर एवढा मोठा, वर्कर्स येतात लाखो याच्यामध्ये. तिथे पब्लिक टॉयलेट्स असणं हे गरजेचं आहे महिलांसाठी, कारण वेगवेगळे रोग महिलांना होऊ शकतात, ॲनेमियाचा त्रास महिलांना होऊ शकतो. तर हे काही गोष्टी आपल्या शहरामध्ये पालिकेने करायला पाहिजे होते. तर हा प्रश्न विचारलेला, त्याचं मला त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि हळूहळू हे प्रोसिजर आहे ती चालू आहेत असं मला त्यांनी सांगितलं.
दिवस आहे आणि तुम्ही फर्स्ट वोटर आहात. जो काही सन्मान मिळाला त्यातनं तुम्हाला काय नवीन अनुभव, काय काय शिकायला मिळालं आणि कसा होता एक्सपिरियन्स ओव्हरऑल?
फर्स्ट ऑफ ऑल की सरांनी खूप अ, एकदम अ, सगळ्यांचे प्रश्न नीट नीट ऐकून घेऊन व्यवस्थित सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊन दिली. एकदम डिटेलमध्ये कुठलीही अ, प्रत्येक आणि प्रत्येक फील्डमधली इन्फॉर्मेशन त्यांना होती आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सगळं सांगितलं. खूप चांगला एक्सपिरियन्स होता. नवीन गोष्टी जाणून घेण्या अ, घेतल्या की आम्हाला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या आधी, तर अम, त्या जाणून की काय प्रगती होती आहे आपल्या आजूबाजूला ती माहीत नव्हती, तर मग ते एक नवीन जाणून घेतलं. छान होता experience.
ठीक आहे. अरे पुढे.